डॉक्टर भोर मगाशी बोलले की मी कधी थकत नाही, मी कधी झोपतो, कधी उठतो, कधी जेवतो याचा प्रश्न लोकांना असतो. पण खरं म्हणजे मला दुरुस्त करण्याचं काम डॉक्टर भोर करत असतात. म्हणजे मी कुठे असलो, मुंबईला असलो, दौऱ्यावर असलो तर डॉक्टरांना फोन केला की ते पोचून जातात. आणि खरं म्हणजे आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मला खऱ्या अर्थाने डॉक्टर भोर, मी डॉक्टर नसलो तरी मी छोटी मोठी ऑपरेशन केलेली आहेत आणि तुमचं इंजेक्शन आणि औषध गोळी बरोबर लागू पडते. आणि आज खरं म्हणजे मी अनेक ऑपरेशन केले, पण तुम्ही आज सगळ्यात मोठं ऑपरेशन तुम्ही केलेलं आहे. आणि मी मगाशी रामला सांगत होतो, अरे डॉक्टर भोर तर चांगले वक्ते आहेत, भाषण पण चांगलं करतात, एवढे लोक तुम्ही आलेत, अरे बाबा आता तिकडे त्यांची काय परिस्थिती असेल, विरोधकांची काय परिस्थिती असेल, आणि आता तुमचा दुसरा टप्पा अजून बाकी आहे, म्हणजे सुपडा सापच आहे. आणि म्हणून डॉक्टर जे. बी. भोर, तुमचं नावाप्रमाणे बरोबर मोठं ऑपरेशन आपण केलेलं आहे. तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो.